thank you तीच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे शपथविधी झाल्यानंतर आज मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्याने त्यात गुलाबराव पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याने चोपडात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे भरवून कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते आज शिवसैनिकाचा उत्साह हा गंगनाथ माव्याचा असा झाला आहे कारण आताच दोन हजार चोवीसच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अण्णासाहेब माननीय प्राध्यापक चंद्रकांत अण्णाजी सोनवणे यांना घवघवीत असं बत्तीस तेहतीस हजार मतांच्या लीडाने चोपडा तालुक्याने तिसऱ्यांदा म्हणजे तैना धरून तिसऱ्यांदा आमदारपद दिलेलं आहे आणि या चोपडा तालुक्याचा इतिहास आहे चौर्यांशी बाळू बाळू बाडूभाऊ कन्हैया यांच्यापासून चोपडा तालुका हा शिवसेनेच्या बाले किल्ल्यासारखाच राहिलेला आहे आणि आज गुलाबभा मंत्री जी शपथ दिली गेलेली आहे ही त्यांच्या पस्तीस ते चाळीस वर्षाची पावती शिंदे साहेबांनी त्यांना ही दिलेली आहे आणि परंतु या पावती मागे चोपड्या जळगाव जिल्ह्यातले जे उर्वरित चार आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्यामध्ये खास अण्णा साहेबांचा सहभाग आहे कारण स्वतः पालकमंत्री महोदय मला चौदा बारा तारखेला नाशिकला बोलले आहेत की अण्णासाहेब स्वतः गुलाब भाऊंचे नाव म्हणजे माझे नाव, नाव। मंत्रिपदासाठी सांगत आहेत म्हणून ह्या मंत्रिपदामागे अण्णासाहेबांचा बी फार मोठा वाटा आहे हे मी माझ्या झालेल्या संभाषणाने मान्य पालकमंत्री महोदय यांच्या समोर माझे जे संभाषण झालं आहे त्याच्या साक्षीने मी सर्वांसमोर सांगतो आहे आणि गुलाब भाऊंना मंत्रिपद म्हणजे अण्णांना मंत्रिपद आणि हे दोघं जण जय विरुची जोडी निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चोपड्या तालुका चे, चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही कारण गुलाब भाऊंचं विशेष प्रेम चोपड्यावर आहे कपडा आणि चला चोपडा अशी परिस्थिती गुलाब भाऊ ची नेहमी असते आणि गुलाब भाऊ मंत्री झाले म्हणजे असं वाटतं की चोपड्या तालुक्याच्याच जा आमदार हा पालकमंत्री आहे ही सर्वांची भावना आहे म्हणून आज सर्वांनी हा आनंद उत्सव साजरा केला आहे सर्व शिवसैनिकांसाठी आज हे दिवाळी सारखं वातावरण आहे जय हिंद जय महाराष्ट्र